की जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांनी पैशाच्या अडचणीमुळे शिक्षणापासून वंचित, त्या भागातल्या गरजा लक्षात घेऊन ग्रामीण बँकेची स्थापना व्हावी. मग ग्रामीण बँकेला स्वतःचं भांडवल नव्हतं, स्वतःचं सभासद नव्हतं, तर एखादी राष्ट्रीयकृत बँक पुरस्कार करावी. जसं आपल्या इथं महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, याची महाराष्ट्र बँकेने पुरस्कार केलेला आहे. कर्नाटकामध्ये कृष्णा बँक आहे, त्याला स्टेट बँक ऑफ इंडियाने केलेलं आहे. अशा ह्या ग्रामीण बँकाची सुद्धा मध्ये हे आले. त्यानंतर पुन्हा काळ बदलत गेला. एका बाजूला आपण बँकांचं राष्ट्रीयकरण केलं, एका बाजूला बँकेचं प्रायव्हेटायझेशन सुरू केलं आणि एका बाजूला दुसऱ्या आणखी नवीन नवीन बँका येत गेल्या. जशी काय बंधन बँक आहे, पेमेंट बँक आला, एअरटेल बँक आली, अशा नवीन नवीन बँक येत गेल्या. तर बँकिंग सेक्टरमध्ये सुद्धा भरपूर कॉम्पिटिशन आहे. फक्त उद्देश एवढाच होता अगोदरच्या काळात, ज्या काळात राजा महाराजाच्या बँका होत्या, जसं निजामाची बँक हैदराबाद होती, तसंच बँक ऑफ बडोदा बडोद्याच्या राजाची बँक होती, त्या राष्ट्रीयकृत झाल्या. त्या जसा तो उद्देश होता, ज्या उद्देशाने बँका आल्या त्याचा उद्देश हळूहळू काय होत गेला, भांडवलशाहीला कडे वळू नये म्हणून बँकाचं राष्ट्रीयकरण झालं. कृषीप्रधान देश होता, कृषीला महत्त्व द्यावं म्हणून काय झालं, नंतर कोणत्या बँका आल्या, नाबार्ड आलं. कृषीला आणि ग्रामीण विकासाला महत्त्व द्यावं त्याच्यासाठी खास करून त्याचा पतपुरवठा व्हावा म्हणून नाबार्ड आली. त्याच्यानंतर दुसरी कोणती होती आणखी इंडस्ट्रीला डेव्हलप करण्यासाठी IDBI. IDBI bank होण्याच्या अगोदर IDBI हे एक खास कॉर्पोरेशन होतं, फक्त इंडस्ट्रीसाठी होतं. त्याच्यानंतर SIDBI होतं, कारण जर तुम्ही मोठमोठ्या इंडस्ट्रीला जर प्राधान्य दिलं तर स्मॉल स्केल इंडस्ट्रीला कोण द्यावं, म्हणून त्यांना स्पेसिफिक त्याच गटासाठी कर्ज पुरवठा करण्यासाठी SIDBI, small industry development हे आलं. अशा प्रकारे वेगवेगळ्या सेक्टरला वेगवेगळ्या प्रकारे पतपुरवठा व्हावा, कर्जपुरवठा व्हावा ह्या निमित्ताने वेगवेगळ्या बँका आल्या. परंतु आज काय झालं, या प्रायव्हेटायझेशनच्या ह्याच्यामध्ये आज तुमच्या दारापर्यंत सेवा पुरवठा करत गेल्यामुळे आज प्रायव्हेट बँका प्रॉफिटमध्ये आहेत. त्यांच्या त्या बँकेच्या तुम्हाला मागे मध्यंतरी कुठेतरी वाचलं असेल, परवाच रघुराजन जे गव्हर्नर होते रिझर्व्ह बँकेत, त्यांनी सुद्धा गव्हर्नरच्या पगाराविषयी बोललं होतं. ह्या बँकांचे प्रायव्हेट बँक आहेत त्यांच्या चेअरमनला करोडोमध्ये पगार आहेत, कारण यांचे जे प्रॉडक्ट आहे त्यांच्या जे पाठपुरावा असतो कस्टमर, त्याच्यामध्ये कोणी कोणी कशा ना कशा रीतीने त्यांच्या त्याला आमिषाला बळी पडून त्याचे सभासद होतात. कर्ज समजा तुमच्या घरात येऊन तुम्हाला त्यांनी स्वतःचे कर्मचारी नाही तर त्यांना इन्सेंटिव्ह देऊन मार्केटिंग करण्यासाठी किंवा क्रेडिट मिळवून देऊन तुमच्या दारापर्यंत पोहोचण्यासाठी सभासद जातात, त्यांना काय मिळतं, इन्सेंटिव्ह मिळतं, म्हणून ते या प्रकारे तुमची दिशाभूल करून तुम्हाला कर्ज मंजूर करून घेण्यासाठी करतात. जरी कर्ज नाही गेलं तरी ते प्रोसेसिंग फीसच्या नावाखाली भरपूर पैसे घेतात. मग त्याच्यानंतर दुसरा प्रकार आला, हा झाला बँकिंगचा. नॉन बँकिंग पण त्याच्यामध्ये आहे आणखी. बँकिंगची व्याख्याच काय, डिपॉझिट घेणं आणि देणं. पण दुसरी एक आहे नॉन बँकिंग, जे दररोज पैसे घेणं देणं न करता फक्त कर्जाच्या रूपाने करणारे नॉन बँकिंग आहे. जसं